विधानसभेला झालेल्या सिद्धांतामध्ये अनेकजण वेगवेगळ्या पक्षात होते. ते सगळेजण आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या व्यासपीठावर आहे. त्यामुळे व्यासपीठ फुललेलं अशा पद्धतीने पाहायला मिळत आहे. एक सुंदरसं भावगीत आहे की जीवनातील घडी अशीच राहू दे, तशीच ही राजकीय जीवनातील राष्ट्रवादीची घडी ही अशीच राहू दे, असं शिवसेना उपजिल्हा प्रमुख रमेश मोरे, ग्रामपंचायत खरवली सरपंच संतोष खडतर व त्यांच्या समर्थकांच्या पक्षप्रवेशाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अधिक बळकटी मिळणार असल्याचं प्रतिपादन खासदार सुनील तटकरे यांनी केलं आहे. रमेश मोरे व खरवली सरपंच संतोष खडतर, उपसरपंच, सदस्य व शेकडो कार्यकर्त्यांचा जाहीर पक्षप्रवेश सोहळा मंगळवारी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे तर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुंबई येथील महिला विकास मंडळ सभागृह येथे संपन्न झालाय.
तशी ही राजकीय जीवनातली राष्ट्रवादीची घडी ही अशीच राहू दे अशी प्रार्थना पांडुरंगाच्या चरणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करतो.